सैराटची पुनरावृत्ती! बहिणीसोबत प्रेमसंबंध, रागाच्या भरात भावाने मित्राच्या आयुष्याचा केला शेवट. बुलढाणा जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. कथित प्रेम प्रकरणातून एका युवकाची हत्या करण्यात आल्याची खळबळजनक घटना घडली. ही हत्या युवतीच्या भावाने केल्याचे उघड झाले आहे. पोलिसांकडून आरोपी भावाला अटक करण्यात आली आहे. हत्या केल्यानंतर त्याने मृताच्या भावाला माहिती दिली होती. या घटनेमुळे मलकापूर शहर हादरले आहे. युवतीच्या भावाने 21 वर्षीय तरुणाने 27 वर्षीय तरुणाचा खून केला आहे. प्रवीण अजाबराव सांबारे, वय 27, राहणार बेलाड, तालुका मलकापूर, जिल्हा बुलढाणा असे मृत तरुणाचे नाव आहे. त्यांचा भाऊ सचिन संबारे याने दिलेल्या तक्रारीवरून मलकापूर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्रवीण संबारे हा दारू पिऊन बेशुद्ध अवस्थेत पडल्याची माहिती त्याच्या एका मित्राने प्रवीणच्या भावाला फोनवरून दिली. मिळालेल्या माहितीवरून प्रवीणचा भाऊ सचिन हा मलकापुरातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या पाठीमागे जाऊन पोहोचला. तिथे त्याला प्रवीण बेशुद्ध अवस्थेत दिसला. प्रवीणला उपचारासाठी मलकापूर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यानंतर उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. मात्र प्रवीणला डॉक्टरांनी मृत घोषित केले. दरम्यान सर्व कायदेशीर सोपस्कार पार पाडल्यावर प्रवीण याच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. अंत्यसंस्कार आटोपल्यानंतर प्रवीणचा भाऊ सचिन याने आदल्या दिवशी रात्री आलेल्या फोनचे कॉल रेकॉर्डिंग वारंवार ऐकले. प्रवीण सोबत आदल्या दिवशी रात्री जो मित्र होता, ज्याने फोनवरून प्रवीण बेशुद्ध अवस्थेत असल्याची माहिती दिली होती, त्यावरच प्रवीणच्या कुटुंबियांचा संशय बळावला. प्रवीणच्या कुटुंबियांनी लगेच पोलीस ठाणे गाठत प्रवीणचा खून झाल्याचा संशय व्यक्त करण्यात आला. पोलिसांनी वैभव गोपाळ सोनार याला चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे. आधी उडवाउडवीची उत्तरं देणाऱ्या वैभवने रुमालाने नाक आणि तोंड दाबून प्रवीणची हत्या केल्याची कबुली दिली. तसेच त्याने प्रवीणचा खून करण्याचे कारणही सांगितले. मृतक प्रवीण हा वैभवच्या बहिणीवर कथितरित्या प्रेम करत होता. त्यामुळे वैभवचे कुटुंब देखील त्रस्त होते. प्रवीणच्या या कृत्याला कंटाळूनच त्याचा काटा काढायचा विचार वैभवच्या डोक्यात होता. म्हणूनच त्याचा खून केला असल्याची अशी कबुली वैभव याने दिली आहे. त्यानुसार मलकापूर पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केली आहे.